नागपूरसह राज्यभरातील शासकीय रुग्णालयातील परिचारिका संपावर आहेत आणि या संपाचा मोठा परिणाम रुग्णसेवेवर होताना दिसतोय. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने सातव्या वेतन आयोगातील त्रुटीविरोधात आणि अनेक इतर मागण्यांसाठी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारले आहे. आज संपाचा चौथा दिवस असून नागपूरच्या मेडिकल सुपर स्पेशालिटी आणि मेयो रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया लांबणीवर टांगल्या जात आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी मांगे पूरी करो। होश शासकों होश में आओ, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, नहीं दोगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे अपना हक। भूलो मत, भूलो मत।
नागपूर शहरातील तीन प्रमुख रुग्णालयात शासकीय मेडिकल कॉलेज, सुपर स्पेशालिटी आणि मेयो हॉस्पिटलमध्ये सुमारे चारशेहून अधिक नर्सेस बेमुदत संपात सहभागी झाल्या आहेत. सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीत झालेल्या त्रुटी, कंत्राटी परिचारिकांना कायम करणे आणि स्थायी भरतीच्या मागण्या याकरिता परिचारिकांनी एकत्रित येऊन आंदोलन छेडले आहे. या कामबंद आंदोलनामुळे दैनंदिन सर्जिकल युनिटवर मोठा परिणाम झाला आहे. नेत्ररोग, ईएनटी, सामान्य सर्जरी आणि ऑर्थोपेडिक विभागातील निम्म्या शस्त्रक्रिया पुढे ढकलण्यात आल्या आहेत. रुग्णालय प्रशासनाला अत्यंत मर्यादित स्टाफसह सेवांची तडजोड करावी लागत आहे. एका परिचारिकेने सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की आम्हाला फक्त न्याय हवा आहे. सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सर्व कर्मचाऱ्यांना झाली, आम्हालाच वगळण्यात आले. अनेक कंत्राटी परिचारिका गेल्या आठ ते दहा वर्षांपासून सेवेत असूनही त्यांना नियमित करण्यात आलेले नाही. मेयो रुग्णालयातील एक वरिष्ठ डॉक्टर म्हणाले की परिचारिकाशिवाय रुग्णसेवा अशक्य आहे. तात्काळ तोडगा निघावा हीच अपेक्षा आहे. परिचारिका संघटनेने स्पष्ट केलं आहे की आंदोलन मागे घेतलं जाणार नाही जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही. नागपूरचे सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि काही राजकीय नेते या संपाबाबत सहानुभूती व्यक्त करत परिचारिकांच्या मागण्या रास्त असल्याचे सांगत आहेत. सरकारकडून अजूनही कुठलाही ठोस निर्णय आलेला नाही, त्यामुळे रुग्णांची गैरसोय वाढतच चालली आहे.
काय सांगाल, आज चौथा दिवस आहे आंदोलनाचा, अजूनही तोडगा निघाला नाही. काय आपल्या आणखी मागण्या आहेत, त्या मागण्याला घेऊन कुठलं शिष्टमंडळ राज्य सरकारचे कुठलं अधिकारी आपल्यासोबत भेटण्यासाठी आलं काय, या संदर्भात काय सांगाल?
अ, नमस्ते. अ, अजूनपर्यंत आज बेमुदत संपाचा चौथा दिवस आणि काम बंद आंदोलनाचा हा पाचवा दिवस. अजूनपर्यंत शासनाला जाग आलेली नाही आहे. शासन आमच्याकडे लक्ष न देता आपसात भांडत बसलेली आहे. आमचे तोडगा काढण्याचं खूप दूर आमच्या पर्यंत किंवा आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण कोणीही भेटत नाही आहे. आणि आज चौथा दिवस सुरू झाला आहे तरी सुद्धा शासनाचे शासनाकडून आमचे कुठल्याही शिष्टमंडळाला कोणी बा बोलण्यासाठी काही बोलावला गेलेला नाही आहे. आम्ही आज वाट बघतोय, आज सोमवार, बहुतेक आज काहीतरी पॉझिटिव्ह निष्कर्ष निघाला पाहिजे अशी अशी आशा आहे. जर असं नाही झालं तर हे आमचं अटळ आहे आंदोलन, हे सुरूच राहणार आहे.
संपाच्या चौथ्या दिवशी कोणताही तोडगा न निघाल्याने रुग्णसेवेला मोठा फटका बसत आहे. परिचारिकांच्या मागण्या अत्यंत गंभीर असून शासनाने त्वरित पुढाकार घेऊन तोडगा काढणे गरजेचे आहे, कारण रुग्णसेवा ही विलंब न सहन करणारी सेवा आहे. पुढील घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.